हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, मला किती एक संकट मोठं आलं होतं, तुम्हाला सांगते. खूप संकट आली, खूप संकट आली, पण हसत हसत एकदम खूप छान प्रश्न सुटतात आणि त्याच्यातून आपल्याला काय काय शिकायला होतं तुम्हाला सांगते. इथे ह्या रूममध्ये आल्यापासून मला एवढा त्रास होतो, एवढा त्रास होतो लोकांचा की खूप, म्हणजे जरा वस्तू काय घेतली की लोकांचा रोष, जरा काय हे केलं म्हणजे दुसऱ्याचं दुसऱ्यावर बोलायचं नाही. कोण काय कुठे पैसे खात असेल, काय खात असेल किंवा काय कामं नाही नीट करत असेल, त्याच्यावर बोलली तर माझ्यावरच रोष. असं सगळं होऊन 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 ना किती काय काय आमच्यात पिकवलं गेलं. आमचं दोघींचं पटू नये सासू सुनांचं म्हणून काय काय सांगत, काय ते बसून कामाला लावायची, अशी लावायची, तशी लाव पण मी कुठली गोष्ट ऐकली नाही, एकही गोष्ट कुणाचीही ऐकलं नाही आजपर्यंत. आणि ह्याच्या पुढे पण मी माझ्या मतावर ठाम राहणार आहे. दुसऱ्याचं कधीही ऐकायचं नसतं हे मला चांगलं पटलेलं आहे, कारण मला खूप संकट आलेत, खूप नवरा गेल्यापासून खूप संकट आलेत. काही माणसांनी सांगितलं नाही, काही माणसांनी सांगितलं नाही परत तुला हा माणूस सांभाळणार नाही. अरे ह्या माणसानं मला साथ दिलं ना तेवढं कोणीच देऊ शकत नाही, कोणीच देऊ शकत नाही, कोणी दिलं नाही. एक तुम्हाला सांगते, पार्टनरशिपमध्ये राहणारा माणूस दोन वर्षात काय एका वर्षात पळून जाईल, पण त्या माणसानं मला अठरा वर्ष अशी साथ दिलं ना, थोडेसे दिवस आले कठीण, म्हणजे खूप कठीण आले, मार खाल्ला खूप, काय काय केलं खूप खूप काय काय दोघांच्यात वाद झाले, पण आत्ता दिवस एवढे चांगले आले, तेवढे आले, संकट येत आहेत, संकटं काय थांबली नाही, पण त्याच्यातून ना संकटातून खूप शिकायला मिळालं आणि खूप छान अशी म्हणजे पुढचं कसं क ग संकट आलं ना तर त्याला तोंड द्यायचं हे कळलं. तर तुला सांग तुम्हाला सांगते, आत परवा आत्ताच महिनाभरापूर्वी मी काय असं दाखवत नाही, खूप मोठे असं करत नाही, नाही तर झाल्या झाल्याच व्हिडिओ टाकला असता आणि काढला असता. तुम्हाला सांगते, मी दाखवते माझी गाडी काय परिस्थिती गाडीची झाली. आणि नेमकी आमच्याकडे दोन गाड्या, मुलग्याची आणि माझी, असे दोनच गाड्या आहेत आणि एक बुलेट आहे. तर मग पण बुलेटला एवढं काय आपल्याला येत नाही, त्याच्यामुळे काय आपण हे करत नाही. तर तुम्हाला सांगते, मी डबे पोचवते सकाळी, एवढी टेन्शनमध्ये आलेली माझी गाडी आहे, माझ्या आमच्याकडून चूक झाली की गाय समोर होती ती दिसली नाही आणि गाडी माझी पूर्ण ॲक्सिडंटमध्ये गेली, पूर्ण पुढचं गाडीचं ॲक्सिडंटमध्ये गेलं. आणि दुसऱ्या दिवशी मला डबा पोचवायला गाडी नव्हती. त्या रात्री मी ज्या ज्या रात्री आमच्यावर हे असं झालं ना, त्या रात्री आम्ही पूर्ण रात्र झोपलेली नाही. पण मी देवाला एकच म्हटलं, कुणाचं वाईट नाही केलं आहे तर मला पुढचं मार्ग तू दाखवायचं. एक दिवस मी चालत गेली डबे पोचवायला, इथून अर्धा तास चालायला बसला, परत त्याच्या पुढे बसमधून उतरल्यावर परत अर्धा तास चालायचं. तुम्ही म्हणाल एवढं काय चालू शकत नाही, पण काय झालं आहे, रोजची गाडीची सवय आहे, त्यामुळे चालायला खूप हे होतं आहे, थोडंसं प्रॉब्लेम येतो, त्यामुळे मी चालू शकत नाही असं झालं.
गरज पडली तर चालू शकते, तसं काय नाही. पण तुम्हाला सांगते, एवढी रात्री झोप नाही, आता काय करायचं, गाडी कोण देणार, कुठून मागायची, कोणाकडे मागायची, हा प्रश्न पुढे राहिला. आणि खरोखर तुम्हाला सांगते, हा प्रश्न सकाळ झाली, एक दिवस चालली, दुसऱ्या दिवस दिवशी माझा प्रश्न सुटला आणि माझ्या पुढ्यात खरोखरच देवीचं रूप घेऊन कोणतरी माझ्या पुढ्यात गाडी घेऊन आलं. मी म्हणाले, महिनाभर गाडी वापर, तुझी गाडी होईपर्यंत वापर, असं सांगून माझ्या हातात गाडी सोपवली गेली. खूप छान म्हणजे खूप छान. देव मला कधीही संकटात टाकतोय, पण कधीही संकटाचे दरवाजे आहेत ना, तो देव असा उघडून ठेवतोय की संकट आली ना तरी झेलायला शिक, असं एवढं खूप छान माझे अनुभव आहेत ना. मला जेवढी जेवढी संकटं लोकांनी जेवढा जेवढा त्रास दिला ना, तेवढ्या तेवढ्यातून खूप काही शिकायला मिळालं, खूप शिकायला मिळालं, खूप म्हणजे खूपच. आणि तुम्हाला सांगते, ज्यांनी ज्यांनी नाकावर टिचून म्हणाले होते ना, काय फोर वर फोर, एका एक बाई बोललेली, पण मी नाव नाही सांगू शकत, तिच्यापर्यंत व्हिडिओ नक्कीच माझे बघते. तिने सांगितलेले काय फोर व्हीलर फोर व्हीलरमधून काय काहीतरी बोलली होती, नाव घेऊ नकोस फोर व फोर व्हीलरमधून फिरायचं, पण तुला सांगते तुझ्या नाकावर टिचून मी गाडी घेतली आणि नाकावर टिचून फिरते, एवढं लक्षात ठेव, कळलं ना. तर मी खरोखरच जिद्दी आणि जिद्द करून घेणारीच बाई आहे, तुला सांगते. आणि तू समजू नकोस मी एकटी आहे म्हणून, कारण माझ्या सा माझ्या जोडीला जो माणूस आहे ना, तो खूप खूप म्हणजे खूप माझ्या, तुम्हाला आता काय सांगू आणि काय नाही त्याच्याबद्दल, खूप म्हणजे आत्ता जो झालाय ना आमच्याबद्दलचा त्याचा विचार, तर खूप चांगला आहे, खूप चांगला आहे, खूप प्रगती आहे आणि खूप चांगला साथ देतोय आणि खूप छान सांभाळतो, खूप छान एकदम. तुम्हाला वाटणार पण नाही, असा नवरा पण सांभाळू शकत नव्हता असं आत्ता म्हणेन मी. एवढं छान सांभाळतो, एवढं छान म्हणजे काय विचारू नका. आणि एकदम दोघांचं असं मन जुळतं सगळं पूर्ण, असं काय करायचं असेल, काम करायचं असेल किंवा कुठलं तरी काय घ्यायचं असेल किंवा कुठलं काय दोघांच्या सहमतीन कुठला कर्ज काढायचं असेल किंवा काय करायचं असेल तरी दोघांचे विचार छान जुळतात आणि दोघं पण विचारानंच पुढे जातो, दोघांचे विचारानंच पुढे जातो आणि दोघांच्या विचाराशिवाय काही करत नाही. त्यामुळे सगळी म्हणत होती हा तुला सोडून जाईल सोडून जाईल, पण आजपर्यंत मला सोडून गेला नाही. आणि तुम्हाला सांगते, गाडीचं संकट आलं दुसऱ्या दिवशी समर्थाने माझं नक्कीच ऐकलं नाही. रात्रभर त्या रात्री झोप नाही लागली की दुसऱ्या दिवशी कसं होईल, पण नक्कीच समर्थ माझ्या पाठीशी उभे राहिले आणि नक्की मला साथ दिला नाही. तुम्हाला सांगते, दुसऱ्या दिवशी अशी बाई माझ्या पुढ्यात उभी राहिली, ही घे गाडी, मग तुझी गाडी होईपर्यंत चालव.
म्हणून मला काही वाटलं नाही गाडीचं. गाडीचं हे झालं ना, काही वाटलं नाही बघा. माझं सगळं तारलं गेलं. तर तुम्हाला मी ह्या व्हिडिओत दाखवते माझी गाडीची काय परिस्थिती झाली. गाय आली आडवी रात्रीची आणि गायीवर गाडी गेली, त्याच्यामुळे हे संकट आलं.